संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठिंब्यासाठी मी हरिभक्तपरायण परशुराम महाराज विखे सोनवीहीर या ठिकाणी टावरवरती बसून आमरण उपोषण करत आहे. याच्या आधी मी दादांना पाठिंबा करता 5 दिवस आमरण उपोषण बोधेगाव येथे केलं होतं. दादांची मागणी सरकार मान्य करत नाही. विनंती आहे मुख्यमंत्री साहेब, आम्हाला ज्या समाजाकरता संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलासारखं नेतृत्व लाभलेलं आहे आणि दादांनी समाजाकरता काही मागणी केली आहे, स्वतःकरता नाही. गेली 1.5 वर्षापासून हा त्यांचा लढा चालू आहे. स्वतःच्या घराबाराचा दाराचा त्याग करून समाजाकरता दादा लढत आहेत आणि दादांकरता मी सोनवीहीर गावामध्ये टावरवरती उपोषण करत आहे. तरी माझी विनंती आहे सरकारला, आपण लवकर आमची काळजी घ्यावी, दखल घ्यावी. रामकृष्ण हरी.